नमस्कार सगळ्यांना, तुमचं माझ्या चॅनलमध्ये आता पाडवा हा जवळ येत आहे आणि पाडवा आला की आपली तयारीही चालू होते आणि पाडवा हा आपला मराठमोळा सण आहे आणि प्रत्येक महिलांनी या दिवशी अगदी तयार व्हायला हवं, छान पैठणी घालायला हवी, नऊवारी घालायला हवी, छान चंद्रकोरसुद्धा लावायला हवी, कारण याच दिवशी आपलं नवीन वर्ष हे चालू होतं आणि प्रत्येक महिला ही तिच्या कामांमध्ये अगदी बिझी असते.
स्वागत आहे.
तर ह्या दिवशी तुम्ही स्वतःला वेळ द्या, छान तुम्ही रेडी व्हा आणि नक्कीच तुम्ही छान पूजा देखील करू शकतात. हा जो makeup आहे तो खूप लाईट आहे, कारण दिवसाचा makeup हा लाईटच हवा, त्यासाठी आपण खूप साधा सोपा हा makeup मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी दहा वीस मिनिटात हा makeup होतो आणि खूप कमी साहित्यामध्ये हा मी makeup केलेला आहे. त्यासोबत फाउंडेशन काळं का होतं तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी फेस वॉश केला आहे आणि आता मी माझ्या चेहऱ्याला टोनिंग हे करून घेत आहे. आणि तुम्हाला जर तुमचा makeup छान टिकवायचा असेल तर तुम्ही हे टोनिंग एकदा नक्कीच करा. makeup च्या आधी तुम्ही मस्त फेस वॉश करून हे टोनिंग करून घ्या, मग त्याला सुकू द्या. पाच मिनटं सुकलं की मग तुम्हाला आता इथे घ्यायचं आहे मॉइश्चरायझर. हे तुम्हाला कंपल्सरी लावायचं आहे. हा makeup बेस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जेव्हा फाउंडेशन makeup हा करत असता तेव्हा तुमची चुकी होते ती म्हणजे हा जो makeup बेस आहे तो तुम्ही व्यवस्थित अजिबात करत नाही, त्यामुळे तुमचा makeup हा अगदी काळा होतो. अजून खूप साऱ्या टिप्स आहेत त्या देखील देईल मी, पण सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे makeup च्या आधी तुम्हाला हा बेस व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला याच्यासाठी टोनिंग करायचं आहे, मॉइश्चरायझरही लावायचं आहे. अजून पुढे तुम्हाला कोणता बेस हा लावायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आता हे मस्त तुम्ही मॉइश्चरायझर चेहऱ्याला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या आणि मानेला पण लावा. आता ते लावायचं आहे सनस्क्रीन, ही तुम्हाला लावायचीच आहे. सन लोशन लावायला अजिबात विसरू नका. तुमचा दिवसाचा makeup असो किंवा नाईटचा makeup असो, तुम्हाला हे लावायचंच आहे. याच्यामुळे तुम्हाला छान प्रोटेक्शन भेटतं, तुमच्या चेहऱ्याला छान प्रोटेक्शन असतं. एस पी एफ फिफ्टी मी इथे लावत आहे. हे माझं लॅक्मेचं सनस्क्रीन आहे, तुम्ही देखील हे लावून बघा किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही छान असं सन लोशन लावू शकतात. आणि सन लोशनमुळे तुमची स्किन खूप छान असते, हेल्दी असते आणि जेव्हा तुम्ही बाहेर जातात तेव्हा तुमची स्किन ही टॅनिंग होत नाही. त्यासाठी तुम्हाला सनस्क्रीन ही लावायची आहे. मानेलासुद्धा व्यवस्थित लावायची, डोळ्यांच्या खालीसुद्धा तुम्ही व्यवस्थित ही सनस्क्रीन लावून घ्या. आणि हा पण एक makeup बेस आहे. आता आपण इथे लावणार आहोत ते म्हणजे प्रायमर. प्रायमर हे खूप महत्त्वाचं आहे. प्रायमर आपले जे ओपन पोर्स असतात त्यांना ब्लर करण्याचं काम करतं आणि आपला makeup हा बाहेर निघत नाही, लॉक असतो. त्यामुळे प्रायमर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. हा सुद्धा एक makeup बेस आहे. आपण makeup बेससाठी पहिले केलं टोनिंग केलं, मग आपण लावलं ते मॉइश्चरायझर.
सनस्क्रीन आणि प्रायमर. हा आहे तुमचा makeup बेस. हा तुम्हाला makeup च्या आधी लावायचा आहे. हे करून तुम्ही makeup करा, तुमचा makeup हा अजिबात निघत नाही. पण तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही जे फाउंडेशन, कन्सिलर, कॉम्पॅक्ट जे पण लावाल ते तुमच्या स्किन टाईपनुसार लावा, कारण तुमची स्किन जर खूप ऑइली असेल आणि तुम्ही जर चुकीचा शेड घेतला किंवा चुकीचं कॉम्पॅक्ट घेतलं तर तुमचा makeup हा टिकत नाही. त्यासाठी तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आता मी इथे फाउंडेशन हे लावत आहे. मी आता इथे पिलग्रीमचं हे फाउंडेशन घेतलं आहे. हे नवीन निघालेलं आहे आणि याचा शेड आहे आयव्हरी. हा माझ्या स्किन टोननुसार खूप छान जातो. तर आता मी याला छान ब्लेंड करून घेणार आहे आणि मी हा आता सगळा जो makeup आहे तो हातानेच दाखवेल. फक्त शेवटी मी तुम्हाला जे हायलाईट असेल ते मी तुम्हाला ब्रशने दाखवेल आणि हाताने सुद्धा दाखवेल की कसं छान आपल्याला करता येईल. आता मी इथे फाउंडेशन सगळीकडे लावून घेत आहे आणि तुम्हाला सगळ्यात काळजी घ्यायची आहे ती म्हणजे मानेलासुद्धा तुम्हाला व्यवस्थित हे फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. आता मी हातानेच हे व्यवस्थित ब्लेंड करून घेत आहे. ज्यांना हाताचा makeup हा जमत नाही त्यांनी ब्रशने केला तर चालेल, पण माझ्या मते हाताचा makeup खूप सुंदर होतो आणि तुमचे जे कॉस्टली महाग प्रोडक्ट असतात ते तुम्ही ब्रशला लावतात, ते तुमचे बाकी प्रोडक्ट सगळे ब्रशला लागतात आणि ते खूप वाया जातात. त्यासाठी मी हातानेच हा makeup करत असते. आणि इवन तुम्ही फाउंडेशन, कन्सिलर काही लावत असाल तर ते तुम्ही हातानेच लावा, तुमचं प्रोडक्ट देखील सेव्ह होईल. तुम्ही एकदा हे नक्कीच करून बघा. आता माझी एक साईड ही छान ब्लेंड झालेली आहे, तुम्ही बघू शकतात मी फक्त हातानेच केलेलं आहे. आणि कानांना देखील लावायचं आहे. कानांना लावायला अजिबात विसरू नका. काही वेळेला मानेला पण तुम्ही सगळं लावतात, चेहऱ्याला पण लावतात आणि कानांना लावत नाही तर ते फोटोमध्ये किंवा समोरून तुम्हाला कोणी बघतं तेव्हा ते खूप घाण वाटतं. त्यासाठी कानांना पण लावायचं आहे. आणि तुम्ही डोळ्यांच्या खाली पण लावतात पण पापण्यांना कोणतंच प्रोडक्ट हे काही वेळेला लावत नाही. तर तुम्हाला आयब्रोला, आयब्रोच्या खालच्या भागाला म्हणजेच आणि पापण्यांनासुद्धा तुम्हाला व्यवस्थित हे सगळं लावून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जेव्हा आयशॅडो वगैरे लावतात तेव्हा ते छान makeup बेस होतो तुमचा आणि आयशॅडो देखील छान तिथे सेट होतं. तर आता आपलं जवळपास चेहऱ्याचं सगळंच हे ब्लेंड झालेलं आहे. आता मी कपाळाचं देखील करून घेत आहे आणि ही स्टेप तुम्हाला खूप पेशन्स देऊन करायची आहे. अजिबात घाईमध्ये तुम्हाला हे फाउंडेशन लावायचं नाही आहे, याच्यामुळे तुमचा सगळा makeup बेस निघण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही जास्त जोरात पुश करून देखील हे फाउंडेशन अजिबात लावू नका, खूप हलक्या हाताने लावा आणि ह्या makeup बेसला खूप जास्त वेळ द्या, तेव्हाच तुमचा makeup खूप छान सेट होईल. तुम्ही बघू शकतात मी फक्त इथे फाउंडेशन हे लावलं आहे आणि माझं फेस किती शायनिंग करत आहे.
पिलग्रिमचे सगळेच प्रोडक्ट खूप सुंदर आलेले आहेत. कॉम्पॅक्ट पण खूप सुंदर आहे. ज्यांना फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट घ्यायचं असेल त्यांनी बिंदास घ्या. याचा makeup बेस खूप छान होतो. इवन तुम्ही कन्सिलर नाही पण लावलं तरी तुम्हाला फुल कव्हरेज हे फाउंडेशन देत असतं. तुम्हाला ओपन पोर्स असतील ते देखील ब्लर होतात आणि हा makeup सगळा वॉटरप्रूफ आहे, म्हणून तुम्ही नक्कीच हे फाउंडेशन देखील यूज करू शकता. जेव्हा तुम्ही फाउंडेशन लावतात आणि वाटतं की इथे तुमचा अजून थोडा काळपटपणा आहे किंवा व्यवस्थित सेट झालेलं नाही आहे, तिथे तुम्ही अजून एक दोन थेंब हे फाउंडेशनचे लावा आणि छान ब्लेंड करून घ्या. आता माझं थोडं खालच्या भागाला मानेला थोडं काळपटपणा होता म्हणून मी तिथे अजून एकदा एक बेस हा लावत आहे आणि तुम्हाला एकदम हलकी लेअर ही लावायची आहे, जास्त तुम्हाला फाउंडेशन लावायचं नाही आहे. एकदम हलक्या हाताने तुम्हाला हे टॅपिंग करायचं आहे आणि सेट करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही फाउंडेशन लावतात तेव्हा त्याच्या दोन तीन मिनिटांनी तुम्हाला कन्सिलर हे अप्लाय करायचं आहे आणि तुम्ही ह्या फाउंडेशनवर कन्सिलर नाही पण लावलं तर चालतं, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे कन्सिलर हे लावत आहे, कारण ह्या फाउंडेशनला कन्सिलरची काहीच गरज नाही आहे, कारण हे फुल कव्हरेज हे देत असतं. तुमच्या डोळ्यांच्या खाली काळं असेल तर या फाउंडेशनने ते देखील हाईड होतं, म्हणून तुम्ही कन्सिलर नाही पण लावलं तर चालतं, पण मी इथं लावणार आहे. आता माझं फाउंडेशन हे छान सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी इथे लावत आहे कन्सिलर. हे तुम्हाला डोळ्यांच्या खाली लावायचं आहे आणि जिथे तुम्हाला ब्लॅक स्पॉट असतील किंवा पिंपल्स असतील, त्याचे डाग असतील तिथेच तुम्हाला हे लावायचं आहे. ऑदर तुम्हाला अजिबात कुठे लावायची गरज नाही आहे. मी फक्त मला जिथे गरज आहे मी तिथेच लावत आहे. आणि हे छान यमेनचं माझं कन्सिलर आहे, खूप छान आहे. एकदा तुम्ही नक्कीच हे यूज करून बघा, ऑनलाईनसुद्धा हे अवेलेबल आहे. आता मी छान डोळ्यांच्या खाली हे व्यवस्थित सेट करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकतात किती फरक लगेच दिसत आहे. आणि हे तुम्हाला खूप छान फुल कव्हरेज देत असतं आणि याच्याने अजिबात घाम येत नाही आणि खूप कमी मिनिटामध्ये हे आपल्या चेहऱ्यामध्ये सेट होतं, म्हणून हे कन्सिलर खरंच खूप सुंदर आहे आणि अगदी कमी किमतीचं आहे आणि खूप जास्त याची क्वांटिटी आहे. याच्यामध्ये तुमचे वीस किंवा पंचवीस makeup हे बिंदास होतील आणि ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांनी हे कन्सिलर एकदा नक्कीच घ्या, कारण याच्यामुळे अजिबात आपल्या चेहऱ्याला ऑइल येत नाही. त्यासाठी ऑइली स्किनवाल्यांना हे कन्सिलर खरंच खूप छान आहे. अगदी मी फक्त टू फिफ्टीला हे घेतलं होतं, आता हे काहीतरी टू फिफ्टीलाच आहे वाटतं, का जास्त झालं मला माहिती नाही, तुम्ही एकदा नक्की चेक करून बघा. आता मी इथे कॉम्पॅक्ट हे लावत आहे. कॉम्पॅक्ट मी फक्त कुठे लावते, जिथे मला खूप घाम येतो तिथेच मी कॉम्पॅक्ट हे जास्त लावते, बाकी ठिकाणी मी फक्त सहज टॅपिंग हे करून घेत असते. मला इथे घाम येतो म्हणून मी इथे कॉम्पॅक्ट हे लावत आहे. बाकी तुम्हाला जिथे घाम येत नाही तिथे तुम्ही कॉम्पॅक्ट हे जास्त लावू नका, नाही तर होतं काय की तुमचा makeup हा खूप असा स्पॅची दिसतो आणि अजिबात त्याला ग्लोईंग असं दिसत नाही. त्यासाठी तुम्ही कॉम्पॅक्ट हे कमी लावा, जिथे घाम येईल तिथेच फक्त लावा आणि मानेला, तुम्हाला गळ्याला, कानांना देखील हे कॉम्पॅक्ट व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता मी इथे आय शॅडो हे लावून घेत आहे. मी आता इथे रेड आणि गोल्डन हे लावत आहे कारण माझ्या साडीनुसार हे मॅच होत आहे. मी खूप हलकं हे आय शॅडो लावणार आहे, मला जास्त आय शॅडो हे लावायला आवडत नाही आणि हे खूप फेंट कलर आहे, हे सुद्धा मी ऑनलाईन घेतलं होतं आणि हे आय शॅडो अगदी लाईट आणि खूप छान वाटतं. याला जास्त चमकी वगैरे नाही आहे, याचा कलर खूप सुंदर आणि खूप आकर्षक वाटतं हे डोळ्यांना, म्हणून तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघा. पण याच्यामध्ये फक्त दोन शेड येतात. तुम्हाला जर जास्त आय शॅडोचं पॅलेट हवं असेल, त्याच्यामध्ये सगळेच कलर मिक्स हवे असतील तर ते देखील खूप छान छान आहेत, पण मला हेच आवडतं कारण मी जास्त आय शॅडो लावत नाही, त्याच्यामुळे मला रेड आणि गोल्डनच आय शॅडो हे लावायला आवडत असतं. आता ह्या डोळ्याला पण सेम लावून घेत आहे. जेव्हा तुम्ही आय शॅडो हे लावत असतात तेव्हा तुम्ही काळजी घ्या की दोघी डोळ्यांना सेम आय शॅडो हे लागलं पाहिजे. एका डोळ्याला जास्त वाटतं आणि एका डोळ्याला खूप फिक्कट असं आय शॅडो वाटत असतं, त्यासाठी दोघी डोळ्यांना सेम लावून घ्या. पहिल्या डोळ्याचं बघून घ्या, मग सेकंड डोळ्याला त्याच पद्धतीने शेपमध्ये लावा आणि तेच कलर हे निवडून घ्या. आता बघू शकता तुम्ही दोघी डोळ्यांना अगदी सेम लागला आहे. आता मी इथे लायनर हे घेत आहे. तुम्हाला पहिलेच बोलले होती, जे नवीन असतील ज्यांना लावता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने तुमचा लायनरचा ब्रश हा फिरवून घ्यायचा, मग तुम्ही लायनर हे लावायचं आहे. डायरेक्ट लायनर हे तुम्ही अप्लाय करू नका, त्याच्यामुळे ते लायनर ब्रशला खूप जास्त लागतं आणि तुमच्या डोळ्यांना देखील कसं विचित्र लागतं. त्याच्यामुळे पहिले तुम्ही ते ब्रशने पुसून घ्या, मग तुम्ही हे अप्लाय करू शकतात. आता मी इथे लायनर हे लावून घेत आहे. मी थोडंसं ब्रॉड लावलं आहे कारण माझे डोळे अगदी छोटे आहेत म्हणून मी ब्रॉडमध्ये हे लायनर लावलं आहे. तुमचे डोळे जर मोठे असतील तर तुम्ही एकदम नाजूक एक लाईन पण दिली तर अगदी छान दिसते. पहिले मी बोलली की आय शॅडो लावताना काळजी घ्या, दोघी डोळ्यांना सेम लागलं पाहिजे. तसंच लायनरचं पण आहे, दोघी डोळ्यांना अगदी सेम लावा. एका डोळ्याला खूप ब्रॉड आणि एका डोळ्याला खूप नाजूक असं लावू नका, त्याच्यामुळे दोघी डोळ्यांना हे लायनर सेम लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकतात आता दोघी डोळ्यांना लायनर हे सेमच लागलं आहे आणि छान मस्त शेपमध्ये लावा, खूप सुंदर वाटतं. आता काजळ हे लावायचं आहे. ज्यांचे खूप नाजूक डोळे आहेत त्यांनी ब्रॉडमध्ये काजळ लावा, खूप सुंदर वाटतं. आणि ज्यांचे डोळे मोठे आहेत त्यांनी कमी काजळ लावलं तर चालतं, हलकं काजळ देखील तुम्ही लावू शकतात, पण काजळ हे लावा कारण काजळमुळे आपले डोळे खूप सुंदर वाटतात, आकर्षक वाटतात आणि डोळ्यांचा makeup छान झाला की आपलं फेस पण खूप सुंदर वाटतं. त्याच्यामुळे काजळ ज्यांना आवडत नाही त्यांनी हलकं का असेना पण काजळ हे तुम्ही नक्कीच लावा. आता आयब्रो पेन्सिल ही फिरवून घ्यायची आहे. ज्यांचे आयब्रो खूप दाट आहेत त्यांनी खूप हलके आयब्रो पेन्सिल हे लावायचे आहे. मी माझे आयब्रो केले नव्हते म्हणून मग त्यांना सेप देण्यासाठी मी ही आयब्रो पेन्सिल लावली आहे. पण ज्यांचे खूप दाट आहेत त्यांनी आयब्रो पेन्सिल खूप कमी लावा, कारण त्याच्यामुळे आपलं फेस हे खूप ब्रॉड वाटतं आणि ते अजिबात चांगलं वाटत नाही. म्हणून कमीत कमी आयब्रो पेन्सिल ही लावली गेली पाहिजे. आता आपण लिपस्टिक ही लावून घेणार आहोत. आपला सगळा makeup हा झालेला आहे, पण लिपस्टिक ही लावल्याशिवाय आपल्या चेहऱ्याला अजिबात असा ग्लो येत नाही. त्यासाठी मी आता इथे रेडमध्ये ओरिफ्लेमची ही लिपस्टिक लावत आहे. हा वाईन कलर आहे रेडमध्ये आणि खरंच खूप सुंदर हा शेड आहे. ही लिपस्टिक थोडी कॉस्टली आहे, पण खरंच खूप सुंदर हिचा शेड आहे आणि अजिबात ही निघत नाही, म्हणून म्हणून मी हीच लिपस्टिक नेहमी लावते आणि याच्यामध्ये अजिबात केमिकल हे यूज केलेलं नाही आहे, म्हणून मी नेहमी हीच वापरत असते. आणि ओरिफ्लेमचे सगळे प्रोडक्ट हे खूप छान आहेत, केमिकल फ्री आहेत, म्हणून तुम्ही नक्कीच हे प्रोडक्टसुद्धा घेऊ शकता. आता मी इथे ब्रशने मस्त शेप देत आहे, कारण आपल्या खालच्या लिप्सला व्यवस्थित शेप हा देता येत येत नाही, म्हणून तुम्ही ब्रशने देखील करू शकतात. आणि ज्यांना लिप लायनर हे लावायचं असेल ते देखील तुम्ही लावू शकतात. आता आपली लिपस्टिक ही एकदम छान सेट झालेली आहे. आता मी ब्लशर म्हणून थोडी लिपस्टिक ही लावत आहे आणि तुमच्याजवळ जर ब्लशर असेल ते देखील तुम्ही लावू शकतात, पण मला हेच आवडतं म्हणून मी ब्लशर म्हणून हे लावत असते. आणि कमीत कमी लावा, खूप सुंदर वाटतं. मी थोडं नाकालासुद्धा लावून घेणार आहे, हनुवटीला देखील लावून घेणार आहे. खूप छान वाटतं, आपलं फेस छान हायलाईट होतं. आपण जेव्हा स्माईल देतो तेव्हा पण खूप सुंदर वाटतं. आणि हे फक्त तुम्हाला दोन ते तीन बोटांनी छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हाताने. गोल गोल तुम्हाला फक्त फिंगर हे फिरवायचे आहेत, आपोआपच ते छान सेट होऊन जातं. तुम्ही बघू शकतात मी फक्त थोडंच लावलं होतं पण माझं फेस किती सुंदर वाटत आहे. आणि सेम नाकाला पण थोडं तुम्हाला लावून घ्यायचं आहे, कारण आपण जे पॉईंट हायलाईट केले आहेत ते खूप सुंदर वाटतात आणि बघणाऱ्याला पण एकदम छान वाटतं. आता आपण कपाळाला पण लावलं होतं ते देखील आपण व्यवस्थित हे सेट करून घेणार आहोत. आणि जसं जसं आपला makeup खूप काळ गेल्यानंतर याचा खूप छान ग्लो दिसतो, जसा makeup हा सेट होतो तसा तसा आपला makeup खूप छान ग्लोईंग दिसतो. त्याच्यामुळे हा makeup तुम्हाला एका तासानंतर खूप ग्लोईंग आणि खूप सुंदर वाटेल. आता मी थोडं ब्लशर हे फिरवून घेत आहे. या पॅलेटमध्ये ब्लशर, हायलायटर आणि कॉन्टोरिंग सगळं आहे. आता मी इथे ब्लशरसुद्धा थोडंसं फिरवून घेत आहे, छान शेप येण्यासाठी. आणि कपाळाला देखील फिरवून घेत आहे. तुम्ही देखील कपाळाला थोडं का असेना पण ब्लशर लावा, खूप सुंदर वाटतं. ज्यांना ब्लशर आवडत नाही त्यांनी कमीत कमी लावा, पण लावा, कारण याच्यामुळे आपला makeup खूप उठून दिसतो. आणि कपाळाला देखील थोडंसं लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आता पहिलेचं फेस आणि आत्ताचं फेस किती तो फरक दिसत आहे. आपण फक्त खूप कमी साहित्यांमध्ये हा makeup केलेला आहे, पण खूप सुंदर आणि एच डी हा makeup वाटत आहे. आता मी इथे हायलायटर हे लावून घेत आहे. हे पण खूप सुंदर वाटतं. ज्यांना नसेल आवडत त्यांनी कमीत कमीत लावा, पण एकदा नक्कीच लावा, खूप सुंदर वाटतं. जेव्हा आपण फोटो वगैरे क्लिक करत असतो तेव्हा हे हायलायटर खूप शाईन करतं आणि आपलं फेस देखील खूप छान चमकतं. नाकाला देखील लावायचं आहे तुम्हाला आणि हे थोडं जास्त लावा, खूप सुंदर वाटतं, उठून दिसतं. तुमच्याकडे जर ब्रश नसेल तर तुम्ही बोटाने सुद्धा ह्या पद्धतीने लावू शकतात. खूप सोपी पद्धत आहे ही पण. असं नाही आहे की तुम्ही ब्रशने लावायचं आहे, हाताने देखील तुम्हाला या पद्धतीने लावायचं आहे. हे पण हाताने खूप छान मस्त सेट होतं. ब्रशपेक्षा हाताने सुद्धा हे हायलायटर खूप सुंदर असं सेट होतं, पण ज्यांना जमत असेल त्यांनी ब्रशने देखील लावू शकतात. आता आपलं हायलायटर हे लावून झालेलंच आहे. कपाळाला देखील मी लावलेला आहे. तुम्ही बघू शकतात आता माझं फेस किती चमकत आहे ते. आणि हा makeup खरंच खूप सुंदर होतो. एकदा तुम्ही नक्कीच असा सेम makeup करून बघा, तुमचा makeup अजिबात निघत नाही. आणि आता मी इथे कॉन्टरिंग हे करून घेत आहे. माझं फेस पहिलेच खूप नाजूक आहे म्हणून मी जास्त कॉन्टरिंग ही करत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी मी करत आहे. मी फक्त थोडं कपाळाच्या टोकाला आणि मी थोडंसं कानांच्या खाली मी इथे कॉन्टरिंग हे करत आहे. आणि याच्यामुळे आपलं फेस खूप छान नाजूक दिसतं. ज्यांचं फेस हे खूप मोठं असेल त्यांनी हे नक्कीच करा, तुमचं फेस छान नाजूक आणि शेपमध्ये नक्कीच दिसण्यास मदत होईल. आणि ही पण अगदी सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे जर ब्युटी ब्लेंडर असेल त्याच्याने देखील तुम्ही करू शकतात, पण मी ब्रशनेच करत आहे, हाताने देखील तुम्ही करू शकतात. आता ओव्हरऑल माझा makeup हा झालेला आहे. तुम्ही बघू शकतात माझा makeup हा किती चमकत आहे. आणि मी फक्त याच्यामध्ये फाउंडेशन, कन्सिलर, हायलाईट आणि ब्लशरचा उपयोग केला आहे. आणि आपलं जे बेसिक लिपस्टिक काजळ आहे तेच फक्त मी यूज केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त मी जास्त काही यूज केलेलं नाही आहे. आणि हा makeup खूप कमी टायमामध्ये होतो, पण मला तुम्हाला सगळ्या बेसिक गोष्टी सांगायच्या होत्या म्हणून माझा व्हिडिओ हा लाँग झाला आहे. पण हा makeup फक्त दहा मिनिटामध्ये होतो आणि एकदा तुम्ही असा सेम makeup करून बघा, तुमचा makeup नक्कीच टिकेल. तर व्हिडिओ नक्कीच लाईक शेअर करा. Thank you.